महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार वंदन. नमस्कार, मी आसिफ, स्वागत करतो आपलं मराठी बुक समरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. इतके दिवस व्हिडिओ न बनवण्याचे कारण होते पाऊस. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पूर स्थिती निर्माण झाली होती. इलेक्ट्रिसिटीचाही प्रॉब्लेम होता. या सर्व समस्येमुळे मी व्हिडिओ नाही बनवू शकलो. पुस्तकाचे नाव नापास मुलांचे प्रगतीपुस्तक, अरुण शेवते यांनी संपादन केलेले आहे. पहिल्या पाठाचे नाव आहे चिरंजीव अमिताभ, लेखक हरिवंशराय बच्चन. अमिताभ यांची तब्येत बरी नव्हती म्हणून प्राचार्य यांनी त्यांची भूमिका एका दुसऱ्या मुलाला दिली, त्यांना न विचारता. माणसाने सतत शिकत राहिले पाहिजे. ही नशिबाची शिकवण काही कमी मोलाची नाही. नशीब आपल्या पद्धतीने शिकवतही असतं. जीवनामध्ये येणारी निराशा, मरगळ अटळ आहे. हे सर्व सोसत झेलत माणसाला आपल्या आयुष्याची वाट चालायची असते. म्हणून निराश व हताश होऊन चालत नाही. वर्षाच्या अखेरीस केम्ब्रिज स्कूल सर्टिफिकेटची परीक्षा देऊन ते परतले. दोन महिन्यांनी परीक्षेचा निकाल लागला. प्रथम श्रेणीची अपेक्षा असताना दुसरी श्रेणी मिळाली. त्यामुळे ते पुन्हा नाराज झाले. प्रतिभेचे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य असे की तिला स्वतःची स्वतःला पारख करता येते. आपला स्वभाव, आपली आवड-निवड, आपला कल, कुवत, वृत्ती, प्रवृत्ती, आपली गती, प्रगतीची तिला योग्य जाणीव असते आणि आपली सर्व शक्ती त्या दिशेला पणाला लावून उन्नतीचे शिखर ती सहजपणे काबीज करते. अमिताभ यांना लहानपणी त्यांच्या घरातील फील्डमार्शल म्हणून बोलवत होते. कारण त्यांनी आर्मीत जावे असे त्यांच्या आईवडिलांना वाटत होते. सैनिकी शिक्षणामध्ये त्यांना इंटरेस्ट नाही असे लक्षात आल्यावर आईवडिलांनी त्यांच्यावर सक्ती केली नाही. त्यावेळी अमिताभ यांना इंजिनियर व्हायचे होते. त्यांनी किरोडीमल कॉलेजमध्ये आपले नाव घातले. तीन वर्षांनी ते कंपार्टमेंटल बी एससी झाले आणि इंजिनियर व्हायचे स्वप्न हवेत विरून गेले. आता ते नोकरी करावी या हेतूने एकोणीसशे त्रेसष्टला कलकत्त्याला गेले. एका कंपनीत सहा वर्षे काढली. नाटकांमध्ये कामही केले. त्यांनी पदवी परीक्षेसाठी शास्त्र विषय घेऊन आपली मूळ अभिवृत्ती ओळखण्यात चूक केली होती. त्या परीक्षेचा निकालही त्यामुळे असमाधानकारक लागला. शास्त्र विषय घेऊन पुढे वाटचाल करणे शक्य नव्हते. विद्यार्थिदशेतून बाहेर पडलेल्या युवकाला व्यावहारिक जगातील प्रश्न व परिस्थिती यांना सामोरे जाताना खूप अवघड वाटते. धड ना विद्यार्थी ना नागरिक ही त्याची स्थिती असते. त्याला आपण कोणते काम करावे, काम शोधण्यासाठी कोणाला भेटावे, कुठे जावे कोणत्या प्रकारचे काम आपण करू शकू हे काही लवकर सुचत नाही. अमिताभ यांनाही काही महिने या स्थितीला तोंड द्यावे लागले होते. त्याच दरम्यान आकाशवाणीतील काही जागा भरायच्या होत्या. अमिताभ यांनी त्यासाठी अर्ज पाठवून दिला. परंतु आवाजाच्या चाचणीत ते नापास झाले. अपयशाच्या नैराश्यपूर्ण अस्तराखाली लपून आपले नशीब कधी कधी कोणते कळ फिरवेल हे सांगता येत नाही. नोव्हेंबरमध्ये सहा महिन्यांसाठी अमिताभ यांची बदली मद्रासहून मुंबईला झाली. ख्वाजा अहमद अब्बास सात हिंदुस्तानी या नावाचा चित्रपट काढण्याच्या विचारात आहेत व त्यांना त्याकरिता काही नवीन चेहरे हवे आहेत ही गोष्ट त्यांना कळली. अमिताभ यांचा फोटो अब्बास यांच्याकडे पाठवण्यात आला. फोटो पाहून ते इतके प्रभावित झाले की त्यांनी लगेच ज्याचा कोणाचा हा फोटो आहे त्याला ताबडतोब बोलावून घ्या असे सांगितले. अमिताभ यांना जेव्हा हे कळले तेव्हा ते आपल्या नोकरीचा राजीनामा देऊन दिल्लीला आले. हातातील नोकरी सोडून दिल्लीला जाणे त्यांच्या घरच्यांना आवडले नाही. महिन्याला सोळा रुपये पगार होता. सोबत गाडी व भविष्यात प्रमोशनही होते. अब्बास यांनी अमिताभ यांना कथा ऐकवली. ती भूमिकाही अमिताभ यांना आवडली. श्री. अब्बास साहेबांनी त्यांना आपल्या चित्रपटात घेतले. पाच हजार रुपये मोबदला दिला जाईल हे स्पष्ट केले. त्या चित्रपटातील प्रत्येक कलावंतांना ते इतकीच रक्कम देणार होते. अमिताभ कॉन्ट्रॅक्टवर सही करून परत आले. फेब्रुवारीमध्ये शूटिंग सुरू होणार होते. सन एकोणीसशे सत्तरच्या सुरुवातीला सात हिंदुस्तानी प्रदर्शित झाला. अमिताभ यांचा पहिला चित्रपट होता. राष्ट्रीय पुरस्काराच्या वेळी अमिताभ यांच्या अभिनयाबद्दल गौरवोद्गार काढले. त्यानंतर दुसरा रेशमा और शेरा, तिसरा आनंद राजेश खन्ना यांच्यासोबतचा, हा खूप गाजला. त्यानंतर अमिताभ यांच्या अयशस्वी चित्रपटांची मालिकाच सुरू झाली. प्यार की कहानी, संजोग, परवाना, गहरी चाल, बन्सी बिरजू, एक नजर, बंधे हाथ, रस्ते का पत्थर इतके सगळे चित्रपट फ्लॉप झाले. अमिताभ जेव्हा दिवसभर थकून घरी यायचे तेव्हा त्यांना त्यांच्या घरचे धीर व प्रोत्साहन देत होते. एके दिवशी ते आईला म्हणाले, हिरो होण्याचे काही नशिबात नाही. काही निर्मात्यांनी अर्धे शूटिंग अमिताभ यांच्याकडून करून घेऊन त्यांच्याऐवजी दुसऱ्या अभिनेत्याला घेऊन पुढचे शूटिंग सुरू केले होते. तर काही निर्मात्यांना ॲडव्हान्स घेतलेली रक्कम त्यांना परत द्यावी लागली होती. दिनांक अकरा ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तरला अमिताभ यांचा तिसावा वाढदिवस होता. पण चित्रपटात आलेल्या अपयशामुळे ते बरेचसे निराश झाले होते.
आपल्या वाढदिवसाचा त्यांना आनंद नव्हता. पाठ दोन आपण पुढे पाहणार आहोत. तिसऱ्या पाठाचे नाव आहे आज मी पास झालो होतो. लेखक व्ही. शांताराम. त्यांचे शिक्षण पुढे चालू होते. दरवर्षी वार्षिक परीक्षेत काठावर मार्क मिळवून ते पास होऊन पुढे जात होते. तेव्हाच त्यांना अवांतर वाचनाचा नाद लागला. जी पुस्तके ते मित्रांकडून, शाळेतून मिळण्यासारखी होती ती त्यांनी वाचून काढली होती. इसापनीती, पंचतंत्र, ठगसेना या पुस्तकांमुळे त्यांची हौस वाढली. त्यासाठी कोल्हापूरमधील नेटिव्ह लायब्ररीचा ते मेंबर झाले. दुःखी पुस्तके वाचून त्यांच्या मनाला दुःख होत होते. म्हणून पुस्तक वाचायला घेण्याअगोदर ते त्याचा शेवट वाचून पाहत होते. जर त्याचा शेवट दुःखी असेल तर न वाचताच ते परत करत होते. युनिव्हर्सिटीच्या अधिचाचणी परीक्षा झाली. ते या परीक्षेत संस्कृत विषयात नापास झाले. त्यानंतर काही दिवसांनी ॲड आली. पोस्ट खात्यातील कारकुनाच्या नोकरीसाठी परीक्षा होणार आहे. पास होणाऱ्यांना परमनंट नोकरी होती. ती देण्याचे त्यांनी ठरवले. त्यासाठी तयारी केली. काही दिवसांनी निकाल लागला. ते नापास झाले होते. पुन्हा एकदा नापास. त्यानंतर त्यांनी हुबळीला रेल्वेच्या वर्कशॉपमध्ये फिटरची नोकरी केली. सकाळी सात ते सायंकाळी सहापर्यंत त्यांच्या कामाची वेळ होती. काही दिवसांनी त्यांचा पगार आठ आणे वरून बारा आणे झाला. काही कारणाने ती नोकरी त्यांना सोडून द्यावी लागली. पुन्हा ते बेकार झाले. याच वेळेला डेक्कन सिनेमासमोर एका व्यक्तीने फोटोग्राफीचा स्टुडिओ व साईनबोर्ड पेंटिंगचे दुकान सुरू केले होते. बापूंनी त्यांना फोटोग्राफी व साईनबोर्डचे काम शिकण्यासाठी पाठवले होते. तेथे त्यांचा छायाचित्रण या गोष्टीशी पहिला परिचय आला. फोटो काढणे, त्याची प्रिंट काढणे या गोष्टी ते हळूहळू शिकले. ते मोठ्या दुकानावरील पाट्या चांगल्या पद्धतीने रंगवू लागले. त्यांना सर्व कामे येत होती. तरीही ती व्यक्ती त्यांना पगार देत नव्हती. उलट ते त्यांना शिकवायचे म्हणून दोन्ही वेळेला त्यांच्याकडेच जेवत होते. आपण दोघांनी मिळून पार्टनरशिपमध्ये एखादे हॉटेल काढावे असा विचार आचार्यांनी बापूंच्या समोर मांडला. उदरनिर्वाहासाठी दुसरा कोणता पर्याय नसल्याने त्यांनी ते स्वीकारले. बापूंनी हॉटेल सुरू केले आणि ते बरे चालू लागले. प्रपंच सुरळीत होऊ लागला. काही दिवसांनी आचारी भांडून निघून गेला. पुन्हा हॉटेल बंद करण्याची वेळ आली. त्यावेळी आई म्हणाली, हॉटेल बंद करू नका, मी जेवण बनवेन. हॉटेल पहिल्यापेक्षा जास्त चांगले चालू लागले. काही दिवसांनी त्यांचा मावस भाऊ बाबूराव पेंढारकर कोल्हापूरच्या बाबूराव पेंटरांनी तयार केलेला सैरंध्री हा मूक चित्रपट घेऊन ते डेक्कन सिनेमात दाखवण्यासाठी आले होते. ते बाबूराव पेंटरांच्या महाराष्ट्र फिल्म कंपनीत मॅनेजर होते. सैरंध्री त्यांनी पुन्हा पुन्हा पाहिला. त्यांनाही बाबूबरोबर जावे महाराष्ट्र फिल्म कंपनीत असे वाटले. ते फोटोग्राफी शिकले होते.
धाडस करून त्यांनी बाबूला विचारले, मला तुमच्या कंपनीत काम मिळेल का? बाबूंनी थोडा विचार केला व म्हणाले, तू कोल्हापूरला ये. कंपनी छत्रपती शिवाजी थिएटरमध्ये आहे. तू तेथे आलास की तुला बाबूराव पेंटरांच्या पुढे उभा करतो. ते तुला पाहतील. म्हणजे बाबूराव पेंटर त्यांना पाहून पास किंवा नापास करणार. बाबूराव पेंटर त्यांना पाहणार. त्यांच्या नजरेच्या परीक्षेत ते पास होतील का, असे प्रश्न त्यांच्या मनामध्ये आले. या तिसऱ्या परीक्षेत ते नापास झाले तर? हा विचार त्यांच्या मनामध्ये येत होता. हात धरून डोळे मिटून ते पुटपुटले, या वेळेला तरी मला नापास करू नकोस रे देवा. बाबूंना कोल्हापूरला जाऊन पंधरा-वीस दिवस झाले होते. त्यांनी बापूंकडे महाराष्ट्र फिल्म कंपनीच्या कामाबद्दल विषय काढला. बापूंनी रेल्वेचे तिकीट काढून दिले. महाराष्ट्र फिल्म कंपनीच्या आवारात आले. तो दिवस होता वीस जून एकोणीसशे वीस. बाबूंनी त्यांना थिएटरच्या मुख्य इमारतीत घेऊन गेले. एका खोलीत स्टँडवर ठेवलेल्या मोठ्या कॅनव्हास फ्रेमच्या मागून एका व्यक्तीचे फक्त धोतर घातलेले पाय दिसत होते. बाबू त्यांच्या बाजूला बसले व म्हणाले, हा माझा मावसभाऊ शांताराम. त्याला आपल्या फिल्म कंपनीत कामाला राहायचे आहे. त्या व्यक्तीने हातातला रंगाचा ब्रश तसाच ठेवून मान तिरकी करून पाहिले. त्यांच्याकडे पाहून ते ऋषींसारखे वाटले. हेच ते बाबूराव पेंटर. ते त्यांच्या तीक्ष्ण नजरेने त्यांना निरखून पाहत होते. त्यांच्या कपाळावर घाम फुटला होता. स्वतःच्या काळजाचे ठोके त्यांना स्पष्ट ऐकू येत होते. त्यानंतर त्यांच्या समोरील कॅनव्हासवर रंग भरण्यात ते तल्लीन होऊन गेले. बाबूंनी पुन्हा विचारले, मग राहू दे ना त्याला इथे? ते खोल आवाजात हो म्हणाले. त्यांचा तो होकार ऐकताच त्यांना अस्मान ठेंगणे झाले. आज ते पास झाले होते. जर ही माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Stay learning, stay winning. Thank you for your valuable time.